नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण महाराष्ट्र सरकारचा कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा शासन निर्णय जारी याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या कोणत्याही विभागात सरकारी कर्मचारी म्हणून काम करत असाल, मग तुम्ही शिक्षक, लिपिक, अभियंता किंवा इतर अधिकारी असाल तर 30 मे 2025 रोजी सरकारमार्फत एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 3 नवीन सरकारी नियम तुमच्यासाठी देण्यात आलेले आहेत. हे निर्णय केवळ तुमच्या रोजगाराच्या अटी आणि शर्तींवर परिणाम करत नाहीत, तर तुमच्या कार्यशैली, पगार आणि भविष्यातील योजनांवरही परिणाम करू शकतात. यामध्ये आम्ही या 3 GRचे सोप्या भाषेत विश्लेषण करत आहोत, जेणेकरून तुम्हाला कळेल की ते तुमच्यासाठी काय आहेत आणि तुम्ही काय लक्षात ठेवावे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पदोन्नती धोरण यामध्ये काय बदलले आहे? मित्रांनो, यापूर्वी पदोन्नतीसाठी अगोदर फक्त सेवा ज्येष्ठता महत्त्वाची मानली जात होती. मात्र आता नव्या धोरणानुसार कामगिरी, कौशल्य आणि कार्यक्षमतेलाही महत्त्व दिले जाणार आहे. याचा अर्थ आता मेहनती आणि कार्यक्षम कर्मचाऱ्यांना जलद बढती मिळू शकते. या GR मध्ये महत्त्वाचे मुद्दे: आता वार्षिक मूल्यांकन अहवाल तसेच प्रकल्पांमधील योगदान आणि नवकल्पना देखील विचारात घेतल्या जातील. प्रशिक्षण कार्यक्रम: पदोन्नतीसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम अनिवार्य असतील, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची क्षमता वाढेल. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? जर तुम्ही तुमच्या कामात उत्कृष्ट असाल आणि नवीन कौशल्य शिकण्यास इच्छुक असाल तर हे धोरण तुमच्यासाठी संधीचे नवीन दरवाजे उघडू शकते. शासन निर्णय 2, वेतन संरचनेत सुधारणा यामध्ये काय बदलले आहे? मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने काही भत्ते पुन्हा निश्चित करून नवीन भत्ते यामध्ये जोडून वेतन रचनेत बदल केला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढू शकते. यामधील महत्त्वाचे मुद्दे: महागाई भत्ता, महागाई प्रभाव कमी करण्यासाठी DA 2% वाढवण्यात आला आहे. नवीन तांत्रिक भत्ता, तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी दरमहा रुपये 2000चा नवीन भत्ता जोडण्यात आला आहे. प्रवास भत्ता, प्रवास भत्त्याचे दर सुधारित करण्यात आले आहेत, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक फायदे मिळतील. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? जर तुम्ही तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये काम करत असाल किंवा तुमच्या नोकरीमध्ये प्रवासाचा समावेश असेल तर या बदलांचा तुमच्या उत्पन्नावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. शासन निर्णय 3, कामाचे तास आणि लवचिकता यामध्ये काय बदलले आहे? मित्रांनो, कामाचे तास अधिक लवचिक बनवण्यासाठी सरकारने लवचिक वेळ ही संकल्पना स्वीकारली आहे. हे कर्मचाऱ्यांना वैयक्तिक गरजांनुसार कामाचे तास समायोजित करण्यासाठी अनुमती देणार आहे. या GR मध्ये महत्त्वाचे मुद्दे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना सकाळी 8 ते रात्री 10 दरम्यान कधीही कार्यालयात प्रवेश करण्याची परवानगी असेल.
जर त्यांनी विहित कामाचे तास पूर्ण केले असतील. रिमोट वर्क: काही विभागांमध्ये आठवड्यातून एक दिवस रिमोट काम करण्याची परवानगी आहे. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे? तुम्ही कौटुंबिक जबाबदाऱ्यांसह कामाचा समतोल साधण्याचा विचार करीत असल्यास ही लवचिकता उपयुक्त ठरू शकते. तुमच्या मनातील वारंवार विचारले जाणारे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, हे GR कधीपासून लागू होतील? तर हे सर्व GR 1 जुलै 2025 पासून लागू होतील. प्रश्न क्रमांक 2, हे GR सर्व विभागांना लागू होतील का? तर होय, हे GR राज्य सरकारच्या सर्व विभागांना आणि त्यांच्या अधीनस्थ कार्यालयांना लागू होतील. प्रश्न क्रमांक 3, कोणत्या कर्मचाऱ्यांना फ्लेक्सी वेळेची सुविधा मिळेल? तर ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या नोकरीचे स्वरूप अनुकूल आहे, जसे की कार्यालयावर आधारित कामासाठी ही सुविधा उपलब्ध असेल. प्रश्न क्रमांक 4, नवीन भत्त्यांसाठी अर्ज कसा करावा? तर संबंधित विभागांनी जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार कर्मचाऱ्यांनी दिलेल्या फॉर्म भरून त्यांच्या विभाग प्रमुखांकडे जमा करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.